नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. बुलढाणा जिल्ह्यातील निसर्गप्रेमी आणि अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर हे चर्चितच आहेत. नेहमी हे आदिवासी बांधवांच्या विविध समस्यांसाठी लढा देत आहेत आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रात्रंदिवस झटत आहेत. या आदिवासी बांधवांच्या समस्या जाणून घेण्यासाठी शेख सईद शेख कदीर हे पोहोचलेले आहेत खामगाव तालुक्यातील वन विभागातील चिचखेड बट या गावी. या ठिकाणी या गावकऱ्यांची समस्या यांनी जाणून घेतली. तात्काळ त्याच ठिकाणाहून वन्य अधिकाऱ्यांना त्यांनी भ्रमणध्वनीवरून वार्तालाप केला आणि समस्येबाबत त्यांना अल्टिमेटम दिले की तात्काळ या आदिवासी बांधवांच्या समस्या ह्या दूर व्हायला पाहिजे आणि त्यांचा जो रस्त्याचा प्रश्न आहे हा प्रलंबित प्रश्नसुद्धा लवकरात लवकर सुटायला पाहिजे, असे त्यांनी अधिकाऱ्यांशी बोलताना सांगितले. आपण बघू शकता की कशा प्रकारे आदिवासी बांधवांनी या ठिकाणी शब्द काढलेले आहेत. हे वयोवृद्ध इसम यांनी सांगितले की आम्ही आदिवासी, आमचे जीवन जनावरासारखे. जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या विविध समस्यांना लढा देण्यासाठी व त्यांच्यासाठी अहोरात्र झटून त्यांच्या समाजसेवेसाठी निसर्गप्रेमी शेख सईद शेख कदीर हे सदैव तत्पर असतात आणि त्यांच्या कार्यकारिणीला वन विभाग अधिकारी हे चांगलेच परिचित असून यात कोणाला सांगायची काही आवश्यकता नाही. तर आपण बघू शकता की कशा प्रकारे आदिवासी बांधवांनी या ठिकाणी आपली व्यथा मांडलेली आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. बुलढाणा जिल्हा विशेष प्रतिनिधी मेहबूब शेख यांचे रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
हा, नमस्कार साहेब. आम्ही चिचखेड बंड, कवडगाव चिचखेड बंड येथले रहिवासी आहोत. आता आम्हाला कमी जास्त 35 वर्ष झाले उजाड चिचखेड बंड याला जागृत केलेलं आहे. आमची एवढी समस्या, आम्ही आदिवासी आहो ना, जंगलाच्या किनारी राहणारे, मग एवढी समस्या आमची, एवढी कठीण समस्या आहे, आमचं जनावरासारखं जीवन आहे. वन्यजीवमध्ये आहोत. आणि येथे आता प्रादेशिक अध्यक्ष सईद साहेब हे आमच्या गावाला येऊन आमची समस्या बघली. त्यांना आम्ही चांगल्या तऱ्हेनं सांगितलं, आमची कठीण समस्या आहे हे त्यांनी आम्हाला समजून सांगितलं आणि पुढं काय करायचं, आता पुढे कसा पाऊल टाकायचं हे मार्गदर्शन केलं.
गावाचे रस्त्यासाठी पाठपुरावा मी करीन आणि हे लोकही सोबत मी उभा राहिलेला आहे. हे महाराष्ट्राच्या वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी आणि प्रशासनच्या लोकांना जाणून घेण्याला पाहिजे. मी पाठपुरावा करायला कधी मागे पडत नाही आणि हे मी गावाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.